राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या केत शहराध्यक्ष पदी अझरुद्दीन इनामदार यांची निवड राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या अजित पवार गट केच शहराध्यक्ष पदी इनामदार अझरुद्दीन बशीरुद्दीन शेखर यांची निवड दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी करण्यात आली आहे त्यांना जिल्हाध्यक्ष राजेश्वर चव्हाण यांनी नियुक्तीपत्र दिले आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र खासदार सुनील माजी मंत्री तथा आमदार धनंजय मुंडे यांच्या आदेशावरून पक्षाचे बीड जिल्हाध्यक्ष राजेश्वर चव्हाण यांनी इनामदार अझहरुद्दीन यांच्यावर थेट शहराध्यक्ष पदाची जबाबदारी सोपविली आहे थेट शहरातील लोकप्रिय नगरसेवक म्हणून इनामदार अझरुद्दीन यांची ओळख आहे त्यांनी मागील अनेक वर्षांपासून सामाजिक धार्मिक व राजकीय आपला ठसा उमटविला आहे त्यांचे युवकांचे संघटन मोठे आहे त्यांच्या निवडीचा पक्षाला फायदा होणार असून का नवचैतन्य निर्माण झाले आहे पक्षाचे अध्यक्ष उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे विचार कळागारात पोहोचवून पक्षवाढीसाठी व सर्वसामान्य नागरिकांचे प्रश्न सोडविण्यासाठी प्रयत्नशील राहू असे इनामदार अझरुद्दीन यांनी सांगितले त्यांच्या निवडीबद्दल सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे